नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो एक नवीन व्लॉग. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे लोरे नंबर 1, म्हणजे कुर्ली धरणची येते कुर्ल्याची नदी. तर आता जाणार आहोत आम्ही आचरण्यामध्ये. मी, अजय आहे माझ्याबरोबर आणि सोनाली पण निघालेली, पण तिला बोललो नको आता पाऊस पडतो म्हणून तू राहा घरी. परी पण होती माझ्याबरोबर. पप्पा आणि आई गेले पुढे, काम चालू केलं आहे आणि त्यांच्यासाठी आता जेवण घेऊन चाललो आहे आणि पुढचा ताबा मी घेणार आहे. आणि ही नदी बघा मस्त आहे. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय आचिर्ण्याला आणि हा जो रोड आहे सरळ जातो वैभववाडीला आणि ही कमानी आहे भैरी भवानी मंदिर आतमध्ये. आणि कोंड्यावर नाही गाड्या येतात, सरळ जाता वैभववाडी वगैरे या साईडला. पुढे आहे गगनबावडा वैभववाडीच्या पुढे. चला आता जाऊया आपण आतमध्ये. पप्पा आणि आई वरडणार आहे कारण लेट झालं, त्यांना माहिती नाही की हरकुळ्यात पाऊस किती पडतो आणि इथं पाऊसच नाही. तर मित्रांनो, पोचलो आपण. मंडळींचं काम चालू आहे, मंडळी भडकणार आपल्यावर कारण पावसामुळे मी लेट झालो. बाकी बाकी दमलात काय?
तू बाबा या करून घे.
काय?
सर्व दाखवतोय.
हा, फास्ट काम चालू आहे. बिझी आहेत ते, काय बोलत नाहीत. पप्पांनी पकडलंय, तर आपण जाऊया पकडायला. आमची आई काय तरी करते तिकडे पुढे. ओ आई, आई काय इकडे काय करते? एकटीच काय करतेस इकडे? अगं ये इकडे. पाऊस किती. हे बघा,
आता साकटावर. काय मग अजय, कसं वाटतंय कोकणात?
निवांत. एक नंबर.
तर मित्रांनो, आता आल्यापासून 10 मिनिटात आपण हा चिखल केला. आता आपल्याला तो वापा करायचा आहे. आई तिकडनं ते रान काढते, आता तो करूया. 5 मिनिटं जरा रेस्ट देऊया ट्रॅक्टरला आणि परत चालवूया आपण आपल्या कामाला.
खाली घेतलं, पायरीवर चढवली आणि घेतली खांदावर.
5 मिनिटं बंद कर पाहिजे.
बंद कर, वाईट लाव.
इथून पाणी जाते.
पाणीच नाही येत आहे.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण मामाची शेती करायला आलेलो आहे. आणि पप्पाने 3 वापे केले आणि मी येऊन 10 मिनिटात 3 वापे केले. ते सकाळपासून करतायत. मी ऑलमोस्ट आई किती अर्धा तास झाला ना, अर्ध्या तासामध्ये 3 वापे करून टाकले.
हो, अर्धा झाला.
आणि आता ते काकी वगैरे आलेले आहेत, ते सगळे काढतायत तरवा.
चिखल धरलं
आणि आई आमची रान काढते.
रान भरपूर येतं इकडे.
आणि ह्या जागेला आहे ना काय कळत नाही, रान भरपूर असतं. आणि तर आपल्या इकडे 4 वेळा नांगरायला लागतात तेव्हा ती माती पातळ होते. आणि इथे 2 वेळा केला तरी माती पटकन पातळ होऊन जाते, म्हणजे चिखल होतो.
चिखल होतो.
तर आपल्या इकडची चांगली माती असं नाही, ही पण चांगली आहे, पण आपल्या इकडे जास्त चांगली.
हे कसं पाणी आहे, पाणी असलं ना तर चिखल होतो आणि पाणी सगळं काय कडक होते जमीन, अशी जमीन आहे.
वेगळेच आहे इथं काहीतरी, वेगळेच आहे काहीतरी इकडे.
हा हो, जमीन कडक होते पाणी नसलं का, असलं का चिखल होतो.
लवबर्ड, हा ते पाठचे लवबर्ड हे पुढे. आई न्याहारी आणली आहे, खा जाता काहीतरी.
बोल.
बिचारा माझा मित्र आज जाणार आहे.
ए आधीला कोणाला कोण सोडताय, कुठे जातोय?
कोण सोडतोय?
नाही बाबा, तुला पाठवणार आम्ही. शहाणाच आहे, तुझं
चाललो मी आता.
थांब ना,
पाहुणचार नको घ्यायला.
पाहुणचार परत आणि कधीतरी झाला की हा.
तुझं पाहुणचार नाही केला आई म्हणते.
नाही नाही, ए असं नाही, मागच्या वेळी पण तू घाई घाईत आलास, आता पण घाई घाईत.
अरे थांब की,
आम्हाला वेळ नसतो तेव्हा तू येतोस.
असं नाही, नॉट चलबे.
असं नाही, असं नाही, तुला पाठवत आहे कोण? आल्यावर आम्ही पाठवणार तुला.
आई याला बांधून ठेव पळायला.
तुला कोण पाठवत आहे
आणि इकडे ऊस भरपूर असतात. आणि एक एक टायमाला ना इकडे पाणी नसायचं, म्हणजे इकडच्या काक्या वगैरे आहेत ना 5-5 किलोमीटर लांब जायच्या मे महिन्यामध्ये.
पुढे? आता धरण झालंय,
आणि इकडे आता कुर्ली धरण झाल्यापासून यांना पाणीच पाणी. आणि मेन म्हणजे इथे ऊस लागायला लागले, सूर्यफूल वगैरे शेती व्हायला लागली, म्हणजे सगळी पिकंच व्हायला लागली.
सगळं बियाणे, सगळी पिकं यायला लागली
आपल्या इकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम झाला आहे सध्या. 3 दिवस पाणी आलं नाही, काय करणार आता.
मोहळात.
मोहळात म्हणजे आपल्या गावी खूप हाल आहेत.
नद्या वाहतात आणि घरात पाणी नाही.
<laughs>
सांग काय बोलायचं?
काय माहिती. चला आता पुढचा करून घेऊया, आता हा करून घेऊया, त्यानंतर हा करून घेऊया, चिखल करूया.
चिखल धरायचा.
नंतर काकीने पूर्ण तरवा काढल्यानंतर आपण परत एकदा तिकडनं फिरवणार आहे ट्रॅक्टर, म्हणजे चिखल होईल लास्ट.
राजू खा रहा है काजू.
काय करतोय आजोबा?
ए राजू.
आजी काय करते?
कोण आहे? आजी आहे.
तर आता परी आली. हे परी, होय
आदेश. हा सर्व गेली आजाचा मामा आजाचा. हो, आजू कुठे आहेस? आजू लाख मार. हा झोपता लगेच.
गाडी झोपता लगेच.
हो,
टी टाइम झालाय, टी.
अगं घरात आतमध्ये बसायला.
ये
अगं बाई बसायला तरी या.
आमच्या आईच्या तालमीमध्ये शिकणार आहे आज सोनाली. तिला राबून घ्या, तिला राबून घ्या. हे बघा,
हो पाण्यात बसला.
पहिल्याच दिवशी सातवा म्हणजे ती दुसऱ्या दिवशी आली नाही पाहिजे.
बरं आहेस रे?
<laughs>
हो आजू. हो
ओ या पप्पा,
बा अरे बापले.
पप्पांना बघितला तिने. <laughs>
मम्मी मम्मी दिला ना.
परीने पप्पांना बघितला आणि रडायला लागली ती.
येणारच नाही काम.
आणि हिने खाऊ आणलाय सगळ्यांसाठी.
आवाज बस झालो.
कुठे राजू? आजू कुठे आहे?
ये परी, येत आहेत, येत आहेत.
काय
हो परी,
मी पण घेतलाय ना, मी पण घेतलाय ना, समजत नाही.
हे बघा ही तारा बघा.
कशा घेऊ
काय रे बाबा,
बघू तू रंगणार. कशा घेऊ?
अरे अरे
हे आधीच रंगते आहे.
घाल पटापट पावला.
हे बघ अक्षय, अक्षय बघ.
हे बघ. छी आहे. हे बघ. छी.
नाही घेत तुला. अक्षय अक्षय
हा
माती लागेल नको,
अभ्या, हे
माती लागेल.
अरे माती लागेल बघ्या, माती लागेल.
अभ्या, परी,
नको नको, अरे नको नको.
जरा जरा वाय वर वर जरा.
हे बघ काय घेशील माती. नको.
काय असे करता बाय, जरा 2 मिनिटं.
परी, हे परू.
अजून ना घे.
हे तू काय आता नजर पण कपड्यावर गेली तिथे.
हो
सोनाली जागे
नाही राहणार माझ्याकडे, नाही राहत ती.
का ग आई?
काय माहिती.
आई दोघं कोसळाल पाठीमागे.
हे बघ. बस बस.
थांब रे बाबा, धरा का माझ्याकडे नाही राहणार ती.
कोण पण नाही झाली, या झाला नाही.
जा सोनाली जा.
हो मी अजिबात नको, माझ्याकडे नाही राहत अजिबात.
सोनू तू आपली घेऊन बस.
मी जीव घालतो तर.
ए परी, परी माझी ना, माझी ना.
कोणाचे नाही इकडे, तुमचे कोणाचेच नाही हो. आता म्हणता वाट लागली.
पडली आता.
काय हे कपडे राजाचे
तरी पण येता.
चालत म्हणत.
अरे अरे हळू हळू हळू, पडली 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 पडली. अरे अरे अरे
अरे नको.
नको ग, नको जा.
तुझ्याकडे हा सोनाली, तिला आता शिकव व्यवस्थित.
बसण्यासारखं नाही ते. काय म्हणतो?
तिला शिकव बोललो बरोबर.
मग काढेल ती बरोबर.
हा.
ऐक.
तिचं काय करायचं? तिला पण चिखलात ठेवा.
म्हणून तिला रेनकोट आणि हे घेत होतो.
मित्रांनो, परी आल्यापासून रडते पप्पांसाठी आणि यांना फक्त मालवणी बोलता येतं, दड चिखलात चालता पण येत नाही. तर आपण तिकडचा चिखल करून घेतला आणि त्या काकीने लावून टाकला. आणि आता काकी हे बघा बऱ्याच टायमानंतर परत आली मदत करायला, खास मुंबईवरनं आली आहे. हा पप्पांसाठी रडते परी, तिला घेऊन जाऊया पप्पांकडे. माझी परी बघ, माझी परी लहानापासून शिकणार आहे.
हिला घ्या तरवा काढायला.
काय ग ओय,
द्राक्ष काय सोनाली नाही जा.
माझी परी लहानापासून शिकणार आहे तरवा काढायला.
हो.
आता उतरते का खाली चिखलात? आता दुसरं.
ओ काकी, तिला मालवणीत बोलता येतं. हा हा, म्हणजे तिचं म्हणणं काय होतं माहिती का, मालवणीत बोलल्यावर आपल्याला मालवणी समजते माणसं.
हा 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 हा, बरोबर आहे.
हा तिचं हे म्हणणं होतं.
बरोबर ना?
काम पण तशी मालवणीत करा. तेव्हा आजोबा आले, आजोबा तेव्हा तेव्हा आजोबा आले, तेव्हा बघ आजोबा आले बा. जाते आजोबांकडे. काय ग काकी, तिचं नाव घ्यायलाच नाही सांगितलं तुम्ही.
होय, नाव घे, नाव घे गो.
अजून मी जिंकलो अजून तुम्ही
नाही ना.
काकी.
आधीच आधीच.
काकी, ओ काकी, काकी.
हा.
तिकडे बघा, आवे बघा आवे.
बघितलं का नाही? उभे लावू नको, ऊन शाळे लाव.
काय रे बाबा, आडवे आडवे सोनाली.
तू ये, शिकव ये.
तर मित्रांनो, हे जे लावले ना ते सोनालीने लावलेले आणि तिकडे ते काकीने लावलेले आहे. सोनाली बऱ्यापैकी शिकली.
काय शिकली नाही अजून.
नाही अजून? मग हे काय करतेस मग?
ट्रेनिंग.
काकी ज्यादा ट्रेनिंग आहे. बरं, चांगले शिकलात, उतरलीस ना, ते महत्वाचं आहे.
हे बघा आता इकडची.
हा हो, तशात लाव. हा आता.
काय हो काकी?
बरोबर लावलंय.
काकी.
कुठे गेले?
शिकला, उतरणं महत्वाचं असतं ना. Good try.
आता बरोबर लावले.
होय, शिकला होय मग.
आई, हे बघा.
मस्त मस्त.
वेल ट्राय.
आता बरोबर लावलं. आता तर लावीचा.
हा.
पाठ ठेवू नको तिच्या.
अरे बापरे. मित्रांनो, आजच्या दिवसामध्ये हे एवढं झालेलं आहे आणि आता उद्या हा एक, हा एक कोपरा, हा एक कोपरा, हा एक आणि हा एक, म्हणजे पाच एक, पाच सहा बाकी कोपरे ते उद्या करायचे. मित्रांनो, मगापासून सोनालीची मजा घेत होतो, जरा तिला सतवत होतो, असंच जरा टाइमपास करत होतो आणि तिने न काय बोलता करून दाखवला. मेन म्हणजे उतरणं खूपच, उतरणं महत्त्वाचं असतं आणि करणं त्याच्यापेक्षा महत्त्वाचं असतं आणि तिने ते केलं. यासाठी एक लाईक तो बनताय. उद्या काय?
परत येऊया.
पण आता ठीक आहे ना पाठ
बघा, एवढी लावली तरी.
हा, तू एक लाईन लावलीस आपली दिवासारखी.
इथपर्यंत लावली मी.
हळूहळू हळू हळू. आता उद्या बघ, उद्या काय होतंय ते.
उद्या पण लावली.
हो, पण तुझी पाठ कंबर बरी असेल तर लावशील ना? तुला सवय नव्हती ना ग.
हो, बऱ्यापैकी लावलंय मी इथपर्यंत तरी.
होय होय. हा.
मस्त चाललंय.
नाही नाही, काय म्हणताय तुम्ही?
तुम्ही यावर्षी तुझा शेतीचा नंबर आहे काय?
नाही, मी दरवर्षी येतो.
हो.
उशिरा येतो, सुट्टी जॉबला वगैरे सुट्टी घेऊन मग येतो तरी हळूहळू का होईना, तेवढाच माझा त्यांना सपोर्ट.
सपोर्ट होय.
काय बोलताय?
आता आई वडील आपले शेतकरी आहेत का?
हो.
आता माझा मुलगा पण येतो, राकेश मोठा.
हो, बघितलं मी त्याला.
हा?
मला हा आवड आहे, पण ते जॉबला सुट्टी भेटेल किंवा नाही भेटेल ते माहीत नसतं ना.
आपलं ते पण सांभाळायचं, हे पण सांभाळायचं.
दोन सांभाळायचं म्हणजे लय.
नाही, पण आता सीझनच्या वेळेला सांभाळू का?
हा, ते तर आहे.
नेहमी थोडं आहे, नेहमी नाही.
कसं केलं सोनालीने जरा सांगा तुम्ही.
छान छान केलं, छान केलं. करणार ती बघून बघून, का नाही करणार? शेतात वाकली ना म्हणून मी तिला 25 मार्क दिले.
किती पैकी पण?
100 पैकी. आता त्या लोकांनी 5 दिले ना.
हा, मग सुनानाच मोठे पण द्यायचं असतं.
हो ना.
कारण काय माहित आहे, शेवटी आपलं त्याच्यातच असतं ना.
हो हो बरोबर.
सुना मुलांचा संसार.
होय.
सुना मुलं सगळं.
नाही, पण तिने कधी बघितलीच नाही, बघितलंच नाही वगैरे, ती आली पहिल्यांदा.
हा हा, मग ती करणार बाबा.
हो, करेल.
शेतात आली ना एवढं मोठं.
हा हो, ते तर आहेच.
बरोबर. मग आता किती दिवस मुक्काम आहे तुझा?
आहे, रविवारपर्यंत आहे, रविवारी संध्याकाळी निघणार.
हो, तो पण होतो, एवढीच लावणी आहे ना तिकडचं झालं.
हा, एवढीच आहे. आणि बाकी जे काक्यांचं वगैरे असेल आजूबाजूला त्यांना थोडी मदत करूया.
हा
चला.
हो हो.
तर मित्रांनो, आजच्या दिवसापर्यंत आपण काम केलेलं ते तुम्हाला मी दाखवलं काय काय कसं केले. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आनंद राहा, सुखी राहा. Ganpati Bappa, Ganpati Bappa Morya. Bye bye.